महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. लोकसभा निवडणुकीत अंगणवाडी सेविकांची नियुक्ती. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. यंदा माताही करणार चिंतामुक्त मतदान. केंद्रावर पाळणाघरासाठी आली खेळणी. छत्रपती संभाजीनगर. मतदानासाठी कडेवर बालकाला घेऊन आलेल्या मातेला मतदानाचा हक्क बाजवा बजावता यावा यासाठी मतदान केंद्रावर पाळणाघराची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासाठी महिला व बालविकास विभाग सज्ज झाला असून पाळणाघरासाठी पाळणे, खेळणी, बेबी फूड इत्यादी साहित्य पाळणाघर सज्ज करण्यात आले आहे. जिल्ह्यात एकूण एक हजार आठशे तीस पाळणाघराची तयारी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी येत्या तेरा मे रोजी मतदानाची प्रक्रिया राबवली जात आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासकीय स्तरावर वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्यात जिल्ह्यात मतदान केंद्रावर पाळणाघर सुरू केले जात आहे. एकही मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी निवडणूक यंत्रणा राबवली जात आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या निद निर्देशानुसार कडेवर बालकाला घेऊन आलेल्या मातेला तिचा मतदानाचा हक्क चिंतामुक्तपणे बजावता यावा, मतदानासाठी जाताना तिला कोणतीही अडचण निर्माण होऊ नये, मातेला मतदान करण्यासाठी जितका वेळ लागेल तितका वेळ बाळाला सांभाळ होण्या होण्यासाठी मतदान केंद्रावर पाळणाघराची सुविधा करण्यात आली आहे. प्रत्येक पाळणाघर एका अंगणवाडी सेविकेला सोपवले जात आहे. पाळणाघरात येणाऱ्या बालकाला अनेक खेळणी, झोपाळे, आलेल्या बालकांसाठी प्रत्यक्ष पाळणे जमा केले जात आहेत. पाळणे व खेळणी त्या त्या गावातील लोकांकडून जमा करण्यात आली आहे. याशिवाय बालकांना पिण्याचे पाणी, बेबी फूड आदीची व्यवस्था सज्ज ठेवण्यात करण्यात आली आहे. जिल्हा व महिला बालविकास अधिकारी सुवर्णा जाधव यांनी दिली आहे. अंगणवाडी सेविकांची नियुक्ती. छत्रपती संभाजीनगर जिल्हा शहरी भागात एकशे ऐंशी तर ग्रामीण भागात सोळाशे पन्नास पाळणेघरे तयार केली जात आहेत. इमारतीत अनेक मतदान केंद्र आहेत. त्या इमारतीत एक पाळणाघर असणार आहे. प्रत्येक पाळणाघरावर एक अंगणवाडी सेविकेची नियुक्ती केली जाणार आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.